भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री SWAMI SAMARTH. सोलापुरात चिंतोपंत टोळ नावाचे एक उपद्व्यापी वृत्तीचे गृहस्थ राहत होते. दुसऱ्यांच्या सर्व प्रकारच्या व्यवहारात अकारण लुडबुड करण्याची त्यांना सवयच लागली होती. स्वामी सोलापुरात दत्त मंदिरात दिगंबरावस्थेत ध्यानस्थ बसलेले आहेत हे त्यांनी हेरले आणि त्यांच्या चिंतातूर मनात प्रश्नांचे मोळ उठले. हे दिगंबरावस्थेत बसलेले गृहस्थ योगी पुरुष आहेत, साधू बैरागी आहेत की केवळ भिक्षा मागून दिवस ढकलणारे भिकारी आहेत? चेहऱ्यावरून हे योगी पुरुष किंवा साधू बैरागी वाटत नाहीत, परंतु गावात भिक्षा मागतानासुद्धा हे कधी दिसले नाहीत. हा पुरुष कोण आहे याचा फैसला काही होईना. हा कोणी ढोंगी, आपमतलबी माणूस असावा असे चिंतोपंत टोळांचे मत झाले. मनातून हा विचार समूळ नष्ट करायचा म्हणून चिंतोपंत गर्भागारात गेले. श्री दत्तात्रयाचे दर्शन घेतले, परंतु त्यांनी कधीच स्वामींकडे पाहिले नाही की त्यांचा कधी आशीर्वाद घेतला नाही. त्यांना साधा नमस्कारसुद्धा केला नाही. कारण चिंतातूर चिंतोपंतांना वाटत होते की हा कुणी लफंगा माणूस असेल तर आपण उगीच त्याच्या न सुटणाऱ्या गुंत्यात अकारण अडकले जायचो. चिंतोपंतांच्या मनाची ही द्विधास्थिती स्वामींनी हेरली होती. एक दिवस काय झाले तर पहाटे चिंतोपंतांची स्वारी देवळात आली. स्वामींना त्यांनी तिरक्या डोळ्यांनी पाहून घेतले. स्वामींनी डोळे मिटलेलेच होते. स्वामी खरे तर ध्यानस्थच बसलेले होते. चिंतोपंतांची पावले बाहेर वाजली. स्वामींनी चिंतोपंतांना पाहिले आणि हाक मारली. चिंतोपंत स्वामींपाशी गेले. आश्चर्य म्हणजे एवढे तेजपुंज स्वामीसमोर आसनमांडी घालून बसलेले असताना सुद्धा चिंतोपंतांनी नमस्कार केला नाही. उद्धटासारखे स्वामींसमोर उभे राहिले. स्वामी चिंतोपंतांना म्हणाले, तुमच्या मनात मजसंबंधी जी खळबळ उडाली आहे ती मला कळलेली आहे. तुम्हाला माझा काही त्रास होतो का? आम्ही दिगंबर अवधूत माणसे, आम्हाला तुमच्याकडून काही नको. कशाला माझ्या अस्तित्वाची चिंता करता? स्वामींनी चिंतोपंतांकडे एकदा भेदक नजरेने बघितले, मात्र चिंतोपंत सर्दच झाले. त्यांना आपली चूक लक्षात आली. त्यांच्या मनात आता दुसरीच चिंता निर्माण झाली की आपल्या मनातले भाव ओळखणाऱ्या स्वामींच्या समोरून सटकायचे कसे, आणि ते विचार करीत उभे राहिले. श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH, श्री SWAMI SAMARTH जय जय SWAMI SAMARTH.